दमाणीनगर भागातील नव्यानं होत असलेल्या वारकरी भवनासमोरील क्रांतीनगर इथं घरासमोर लावलेली रिक्षा मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास काही समाजकंटकांनी दगड मारून फोडली. रिक्षाच्या समोरच्या दर्शनी भागाची मोठी काच फुटून नुकसान झालं आहे. दगड मारणारे समाजकंटक CCTV कॅमेऱ्यात काही अंशी दिसत आहेत. MH 13 BV 0998 असा त्या नुकसान झालेल्या रिक्षाचा क्रमांक असून रिक्षाचे मालक अनिल धायगुडे यांनी याबाबतची तक्रार फौजदार चौडी पोलिसात दिली आहे. दरम्यान वारकरी भवनासमोरील वळणाच्या चौकात काही तरुण दररोज घोळका करून मित्रांसोबत गप्पा मारत बसलेले असतात. त्यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. ओरडणं, शिवगाळ करणं, बेफाम वाहन चालवणं, मोबाईलचा आवाज मोठा करून गोंधळ घालणं, महिलांच्या घरावर दगड टाकणे असे प्रकार अनेक दिवसांपासून सुरू आहेत. दरम्यान मंगळवारी रात्री या ठिकाणी उभारलेल्या मुलांना गोंधळ घालू नका असं सांगितल्याचा राग मनात धरून अनिल धायगुडे यांची रिक्षा फोडली असल्याचा आरोप करण्यात येत आहे. पोलिसांनी या भागात रात्रीची गस्त वाढवावी आणि या टवाळखोरांचा आणि चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील महिलांनी केली आहे. याच परिसरात चोरांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. याचा देखील बंदोबस्त पोलिसांनी करावा अशी मागणी महिलांनी केली आहे.